नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण प्लायवूडच्या तुकड्यापासून आणि खण पीसपासून एक सुंदर असं चौरंग तयार करणार आहोत. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक, तुम्हाला ज्या साईजमध्ये अवेलेबल होईल त्या साईजमध्ये प्लायवूडचा तुकडा, लेस, फेविकॉल, खण ब्लाऊज पीस, बीट्स, खिळे. तर पहिल्यांदा आपल्याकडे जो प्लायवूड आहे तो प्लायवूड किंवा जी फळी आहे ती फळी त्याच्या साईजपेक्षा अगदी 1 इंच इतकी साईज घेऊन आपण खण ब्लाऊज पीस कट करून घेणार आहोत. ते खण ब्लाऊज पीस आपण त्या प्लायवूडला फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून देणार आहोत. समजा तुमच्याकडे खण ब्लाऊज पीस नाही आहे, जे तुम्हाला वापरात नाही आहेत किंवा एकदम ब्रासो ब्लाऊज पीससुद्धाही येतात, त्या ब्लाऊज पीसचासुद्धाही तुम्ही येथे वापर करू शकता. तर तो खण ब्लाऊज मी त्या प्लायवूडला फेविकॉलच्या साहाय्याने लावून घेत आहे. अशा प्रकारचे खण ब्लाऊज पीसचा वापर करून किंवा ब्लाऊज पीसचा वापर करून डोर तोरण, ताट वस्त्र, नैवेद्य आसन, चौरंग आसन, अशा टेबल कव्हर, फ्रीज कव्हर अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. खूप असा याला वेळही लागत नाही, खूप साहित्यसुद्धाही लागत नाही. ब्लाऊज पीस म्हणा किंवा खिळे, खिळे नसेल तर तुम्ही फेमिक्विकसुद्धाही वापरू शकता. मोती यांचा वापर करून आपण छान चौरंग तयार करणार आहोत. येथे मी प्लायवूडचा वापर केलेला आहे. जर तुमच्या मूर्त्या एकदम वजनाला कमी असतील तर तुम्ही येथे जाड कार्डबोर्डचा सुद्धाही वापर करू शकता. कार्डबोर्डचा वापर करून सुद्धाही मी मध्ये एकदा चौरंग केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. त्या प्लायवूडच्या साह्याचा एक पेपर कट करून आपण त्याच्यावर चिटकवून देणार आहोत, म्हणजे बॅक साईडचा जो खणपीस आहे तो दिसू नये म्हणून तुम्ही येथे खणपीसचा सुद्धाही वापर करू शकता. पण मी येथे आता फेविकॉलचा वापर करून पेपर चिटकवून घेत आहे.
पेपर चिटकवून झाल्यानंतर 10 मिनिट त्याला सुकवण्यासाठी सोडलं होतं. त्यानंतर आपण एक मोती घेणार आहोत. मोती हा मीडियम साईजचा हवा. मोती नसला तर कोणत्याही प्रकारचे बॉटलचे टोपण येतात थोडेसे हाईटवाले, ते तुम्ही येथे वापरू शकता. ते तुम्ही येथे खिळाच्या साहाय्याने सुद्धाही अटॅच करू शकता. जर खिळाच्या साहाय्याने नको असेल तर फेविक्विकच्या साहाय्याने सुद्धाही अटॅच करू शकता. तर अशा प्रकारे हे चारही मोती मी खिळाच्या साहाय्याने त्या प्लायवूडच्या खालच्या बाजूमध्ये अटॅच करून घेत आहे. तर आता येथे एकदम तंदुरुस्त आणि छान हे आपलं चौरंग तयार झालेला आहे. आता याला थोडंसं आपण सजावट हे करून घेऊया. याला डेकोरेट करण्यासाठी तुमच्याकडे जे क्राफ्ट मटेरियल अवेलेबल आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. कुंदन वापरू शकता, बीड्स वापरू शकता. नको असेल तर अक्रॅलिक पेंटनं ड्रॉइंग कोलमची रांगोळीसुद्धाही काढू शकता. पण माझ्याकडे येथे गोल्ड लेस आहे, ती गोल्ड लेस मी याच्यावर फेविकॉलच्या साहाय्याने किंवा फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने चिटकवून घेत आहे. टाईम लावून केलात की अगदी अर्धा ते एक तासाच्या आत आत हे चौरंग तयार होईल. दिसायला एकदम छान उत्तम खण असल्यामुळे एकदम पारंपरिक ट्रॅडिशनल लुक येतं याला. तर अशा प्रकारचं खण चौरंग तुम्ही नक्की घरी करून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता वरच्या बाजूसुद्धाही आपण फेविकॉलच्या साहाय्याने किंवा फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने लेस ही चिटकवून घेणार आहोत. याची साईज तुमच्याकडे जो प्लायवूड आहे ते किंवा तुम्ही कमी जास्तसुद्धाही करू शकता. एक आयडिया म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर संपूर्ण चारही बाजूला या चौरंगला मी लेस लावून घेतलेली आहे फेविकॉलच्या साहाय्याने किंवा फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने. ते चिटकवण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं वेळ द्यावा लागेल किंवा त्याच्यावर काही तरी ओझं ठेवून द्या, त्याच्यामुळे ते तिथं छान पद्धतीने चिटकवून जाईल. तर अशा पद्धतीने दिसायला एकदम छान सुंदर क्यूट खण असल्यामुळे पारंपरिक ट्रॅडिशनल चौरंग हे तयार झालेलं आहे. मेन म्हणजे एकदम तंदुरुस्त चौरंग तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे ज्या मूर्त्या आहेत त्या वजनाला कमी आहेत तर तुम्ही येथे चौरंगमध्ये कार्डबोर्डचा सुद्धाही वापर करू शकता. जर मूर्त्या जड असेल तर तुम्ही येथे चौरंगमध्ये प्लायवूडचा वापर करा.
तर पाहिलात ना, कमी साहित्यात कमी वेळात दिसायला छान आणि एकदम तंदुरुस्त चौरंग हे तयार झालेलं आहे. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ अगदी पूर्ण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तो पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.